युतीचं सरकार होऊ शकतं, आघाडीचं सरकार होऊ शकतं. तसंच आज परिस्थिती ही आहे की महाराष्ट्रामध्ये विधानसभेत जवळपास पावणे दोनशे ते दोनशे आमदार हे सत्ताधारी बाकावर असताना देखील सत्ताधाऱ्यांना विरोधी पक्षाची काय एवढी भीती वाटते की एक विरोधी पक्ष नेतेपद हे सत्ताधाऱ्यांना देऊ शकत नाहीत, हे पत्राद्वारे आम्ही अवगत केलेलं आहे. तसंच दुसरं पत्र अर्थातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या वतीने दिलेलं आहे की आम्हाला अपेक्षा आहे की लवकरात लवकर हे जे काही एक संविधानिक आपण पाहतोय गडबड झालेली आहे, चार पक्ष दोन पक्षाच्या नावाने, मला वाटतं ही गडबड कुठे ना कुठेतरी आता शांत व्हावी. हा सगळी जी अडचण झालेली आहे, राजकीय असेल, सामाजिक असेल किंवा संविधानाच्या प्रमाणे, ती निस्तरणं निस्तरणं गरजेचं आहे आणि ते देखील आम्ही विनंती महोदयांना केलेली आहे. आता मंचावर जे बसले होते त्यांनी मार्गदर्शन किती घेतलं हे पाहणं गरजेचं आहे. सत्ताधारी पक्ष घाबरला विरोधी पक्षाला. आता रोज आपण पाहत असाल आम्ही वेगळे वेगळे लक्षवेधी असतील आणि नुसतं आम्हीच नाही, कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण देखील आणि आपलेच विषय आम्ही कधी कधी हाऊसमध्ये मांडत असतो. प्रत्येक दिवशी भ्रष्टाचाराचा काहीतरी विषय येत असतो लोकांसमोर. मग आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी जे मी ते उन्नत मार्ग गायमुख ते ठाणे या उन्नत मार्ग मार्गाबद्दल आपल्या माध्यमातून लोकांसमोर हा विषय आणलेला, तोच विषय सुप्रीम कोर्टाने या सरकारला ते टेंडर रद्द करायला लावलं, कारण तीन हजार कोटीची गफलत त्याच्यात होती. म्हणजे प्लॅनिंगमध्ये गफलत, फायनान्सेसमध्ये गफलत, ही सगळं गडबड घोटाळा सरकार जो आहे ते आम्हाला घाबरतं, कारण प्रत्येक दिवशी आम्ही एक वेगळा त्यांचा घोटाळा असेल, भ्रष्टाचार असेल तो लोकांसमोर आणत आहोत. मला वाटतं आपण एक ह्याच्यात स्पष्टपणे पाहिलं पाहिजे, कोणी मारहाण करणं वगैरे आम्हाला आम्ही त्याचं समर्थन बिलकुल करत नाही. ते वाद कशातून निर्माण झाले मला वाटतं ते आपण पूर्ण व्हिडिओ पाहून त्याच्यातून पाहिलं पाहिजे, कुठे कोणाला राग आला, त्याच्यातून वैयक्तिक काय झालंय का वगैरे, हा एक पूर्णपणे वेगळा विषय झाला. पण त्या दिवशी जसं एक मोर्चा निघाला होता काही विशिष्ट समाजाचा, तसं आज नेमकं मराठी माणसाचाच मोर्चा निघत असताना तिकडचे पोलिसांनी एवढी धरपकड का करावी, कोणाच्या आदेशावर करावी, हे उत्तर स्थानिक पोलिसांनी आणि गृहमंत्र्यांनी राज्याचं देणं महाराष्ट्राला गरजेचं आहे. गेले दोन तीन दिवस आम्ही सतत पाहत आहोत, म्हणजे त्याच्या आधी देखील मराठी विरोधी जी आर, सक्तीचा जी आर तो मागे घेतल्यानंतर ज्यांनी जी आर जाळला, अन्यायकारक जी आर जाळला, त्यांच्यावर केसेस टाकले गेल्या. मग एक कोणतरी भाजपची उठून बोलतं की मराठी माणूस म्हणजे ते पहलगाममध्ये आलेले अतिरेक्यांसारखे आहेत, त्यांची तुलना त्या पाकड्यांबरोबर केली. त्याच्यानंतर काल परवाकडे ते निशिकांत दुबे जे बोललेले आहेत. आता कालच मला वाटतं आपण पाहिलं असेल आकडे, महाराष्ट्र किती जीएसटी हे केंद्र सरकारला देतो. आणि जे आपण बोलतो ना दिल्लीची तख्त राखी तो महाराष्ट्र माझा, खऱ्या अर्थाने हा देश फक्त आणि फक्त महाराष्ट्राच्या फायनान्सेसवर चालतो. मग इतर राज्य आहेत त्याच्यात मग प्रगत राज्यांमध्ये जर आपण पाहिलं तर तामिळनाडू आहे, कर्नाटक आहे, इतर राज्य देखील त्या पूर्ण तिजोरीमध्ये आपलं योगदान देत असतो. पण महाराष्ट्राचं जे योगदान आहे ते एवढं मोठं आहे, त्याच्या बदल्यात आम्हाला मिळतं काय, तर महाराष्ट्राला महाराष्ट्रावर अन्याय भाजपकडून, केंद्र सरकारकडून अन्याय. जर तिजोरीत पाहिलं तर भोपळा आणि एक अन्यायकारक महाराष्ट्र विरोधी मराठी विरोधी सरकार हे भाजपाच्या रूपात आमच्या डोक्यावर बसवलेलं. आता गंमत अशी झालेली आहे, रस्ता करण्यासाठी जे काल आपण पाहिलं असेल, मला काही पत्रकार मित्रांकडून माहिती आली रात्री अचानक की कुर्ला I T I इथे नऊ हजार झाडं कापण्याचा एक त्यांचा प्रयत्न होता. अठ्ठेचाळीस प्रकारच्या प्रजाती आहेत त्या झाडांच्या. आणि गंमत अशी आहे की मागच्या जागतिक पर्यावरण दिनी ही नऊ हजार झाडाचं मियावाकी अर्बन प्लांटेशन हे तिथे केलेलं अर्बन फॉरेस्टचं. एका वर्षात त्यांना ते नकोसं झालं आणि काहीतरी स्विमिंग पूल किंवा काय मैदानी खेळ वगैरे तिथे करण्यासाठी ह्यांनी आता काल हा घाट घातला होता. पण ह्याच्याही पुढे जाऊन आज जे काही उत्तर ट्विटरवर मी पाहिलं मंत्री महोदय लोढा साहेबांकडून, ते होतं की आम्ही रस्ता बांधत होतो, रस्ता करण्यासाठी नऊ हजार झाडं काढणं गरजेचं आहे का? ते जर तुम-, तुमच्याकडे अधिकृत परवानगी असेल झाडं उखडण्याची तर मग तुम्ही रात्री जाऊन का करता? आणि जेसीबी घेऊन कोण झाडं कापतात? म्हणजे बिल्डर मेंटॅलिटी ही त्यांची बदलत नाही. आणि दुसरं मग त्यांनी सांगितलं की तिथे रोहिंग्या घुसलेत. पहिली गोष्ट म्हणजे रोहिंग्या जर घुसले असतील तर जसं ट्रम्प बाकीच्या देशातल्या लोकांना जे इलिगल इमिग्रंट्स आहेत ते पाठवत आहेत, तुम्ही हिंमत केली का तशी पाठवण्यानं रोहिंग्याला परत? दुसरी गोष्ट म्हणजे गेले अकरा वर्ष केंद्र सरकार कोणाचं आहे, जबाबदारी कोणाची आहे? रोहिंग्या घुसले कसे? काल जाग आली का तुम्हाला की तिथे रोहिंग्या आहेत? म्हणजे तुम्ही सांगताय की क्रि-, केंद्रीय गृहमंत्री फेलियर आहेत, राज्याचे गृहमंत्री फेलियर आहेत, तुमचं सरकार फेलियर आहे. जर रोहिंग्या घुसले असतील तर तुमच्या केंद्र सरकारमुळे घुसलेले आहेत, पण मुळात रोहिंग्याला काढण्यासाठी किंवा रस्ता बनवण्यासाठी नऊ हजार झाडं काढणं ही गरजेची नाही आहेत. आता काल आपण पाहिलं असेल मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या मागे उच्चस्तरीय एक चौकशी लावलेली आहे. सहसा सरकार असं चौकशी ह्या काळात तर पाहिलेलं नाहीये, पण खास प्रेम असल्यामुळे काय त्यांना त्या जगात राहू द्या, त्याला बोलतात ना delulu is the best solulu. अनेक प्रश्न असे येतात. आज देखील, अ, आत्ता आमच्याकडे एक प्र-, अ, प्रश्न आलाय जो मीरा भाईंदरमध्ये तिथे एका टेकडीवर कारशेड तिसऱ्यांदा तर जागा बदलली, झाडं कापण्याचा आणि डोंगर कापण्याचा तिथे प्रयत्न होत आहे. आपण, अ, एक बघतो, काल पण मला वाटतं अनिल परब साहेबांनी हाऊसमध्ये विषय घेतलेला आहे. अजून एक असे विकासक आहेत ज्यांनी घाटकोपर इथे प्रयत्न करत आहेत, तर तिथे तो देखील विषय आम्ही उद्याच्या हाऊसमध्ये मांडू.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.